सातपूर गावाच्या मुख्य रस्त्यावर लाहोटी बिल्डिंग असून त्या बिल्डिंगमध्ये बहुसंख्येने भाडेकरू वास्तव्यास आहे. त्या भाडेकरूंच्या अस्वच्छतेमुळे शेजारील नागरिकांना साथीच्या रोगांना सामोरे जावे लागत आहे. शौचालयाचे पाणी रस्त्यावर वाहन असून त्यामुळे परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. याबाबत लाहोटी यांना वारंवार सूचित करून देखील त्यांनी कोणतीही उपाययोजना केल्याचे दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात सातपूर मनपा कार्यालयात सातपूर येथील रहिवासी बाळासाहेब बंदावणे यांनी तक्रार दाखल केली आहे. त्याच तक्रारीची दखल घेत आरोग्य अधिकारी संजय गोसावी यांनी परिस्थितीची पाहणी करत संबंधित लाहोटी यांना कारवाई करत नोटीस बजावली आहे. धक्कादायक बाब म्हणजेच या बिल्डिंगमध्ये असंख्य भाडेकरू वास्तव्यास असून त्यांची कोणतीही नोंद सातपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली नसल्याचे बोलले जात आहे. दरम्यान बाळासाहेब बंदवणे यांनी बोलताना सांगितले, त्यांच्या बिल्डिंगच्या अस्वच्छतेमुळे आमच्या घरातील सदस्यांना साथीच्या रोगाची लागण झाली असून त्यामुळे आमच्या परिसरातील सदस्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संबंधित लाहोटी यांच्यावर कारवाई न झाल्यास nashik महानगरपालिका आयुक्तांकडे तक्रार करणार असल्याचे त्यांनी Lokshastranews शी बोलताना सांगितले आहे.
मी बाळासाहेब राजाराम बंदावणे, राहणार सातपूर.
काय काय समस्या आहे तुमची?
आमच्या समोर एक बिल्डिंग आहे लाहोटींची. तिथं संडासामुळे एवढा वास येतो, संडास रस्त्यावर आलेले लोकांना त्रास होतो. आमच्या मुलाबाळाला कालपासून जुलाब मांड्या लागल्या. आम्ही ॲडमिट केला असता तर डॉक्टर सांगितलं यांना तो नवीन कोणता रोग आला ना, त्याची लागण असू शकते म्हणे, पण तुम्ही कुठेतरी चांगल्या दवाखान्यात घेऊन जा. यांना मी 10 दिवसापासून सांगतोय कसं शेठ तुमच्या हॉटेलची घाण आहे, लोक संडास करता, घाण झाली तिथं तुम्ही याची साफसफाई करा. आता यातले काही गावात एजंट आहेत, हे साहेबांना विरोध बोलता, तुम्ही तक्रार घेऊ नका ना, अशा तक्रार गावात भरपूर आहे. मग गावचा मालक आहे का कोणी? आम्हाला त्रास झाला, आम्ही त्याची नोंद केली आहे त्या ठिकाणी. साहेबांनी फक्त नोटीस दिली, याची कारवाई जरी नाही झाली आम्ही आयुक्तापर्यंत जाणार आणि सगळ्या न्यूजवाल्यापर्यंत बोलून घेणार, परत हे तसंच ठेवणार. करावा, आम्हाला घाण नाही पाहिजे इथं, तर ते भाडेकरी काढून द्यावं त्यांनी.
Lokshastranews साठी बंटी आडाव, सातपूर.